C Marathi, चर्चाही होणारच.
संविधानाच्या 75 वर्षपूर्तीनिमित्त ऐतिहासिक शाहू नगरी दसरा चौकाच्या भव्य मैदानावरती अश्वघोष आर्ट अँड कल्चरल, केंद्रीय सांस्कृतिक विभाग, सामाजिक न्याय विशेष सहाय्य, महाराष्ट्र शासन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था अर्थात बार्टी पुणे, कोल्हापूर जिल्हा प्रशासन यांच्या वतीनं तसेच कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार प्रकाशजी आबिटकर तसेच शहराचे आमदार माननीय राजेशजी क्षीरसागर तसेच Republican Party of India Athawale पक्षाचे जिल्हा सचिव सतीश माळगे यांच्या सहकार्यानं तसेच विशेष प्रयत्नानं महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक कबीर नाईकनवरे यांच्या संकल्पनेतून भारतीय संविधानाला 75 सुमधुर गायकांच्या टीमनं 20 भाषांमध्ये एकाच मंचावर 1600 गायकांनी महावंदना दिली. या ऐतिहासिक क्षणाची नोंद World Book of Record London या संस्थेने घेत विश्वविक्रम झालेलं प्रशस्तीपत्र केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या हस्ते कबीर नाईकनवरे यांना देण्यात आलं. मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या सर्व संविधान प्रेमींची मनं नामदार रामदासजी आठवले साहेब यांनी जिंकली. तसेच कबीर नाईकनवरे यांचं कौतुक करत 20 भाषांमध्ये 1600 गायक घेऊन एकाच मंचावरती भारतीय संविधानाला महावंदना देऊन विश्वविक्रम केल्याबद्दल आठवले साहेब यांनी भरभरून शुभेच्छा दिल्या. नामदार रामदासजी आठवले तसेच उपस्थित पालकमंत्री प्रकाशजी आबिटकर, आमदार राजेशजी क्षीरसागर यांचा सत्कार सन्मानचिन्ह तसेच पुष्पगुच्छ देऊन मुख्य निमंत्रक हौसाई आठवले चॅरिटेबल ट्रस्ट कोल्हापूरचे अध्यक्ष सतीश माळगे यांनी दिला. या कार्यक्रमासाठी हजारोंच्या संख्येने उपस्थित असलेल्या संविधान प्रेमींसाठी हौसाई बंडू आठवले चॅरिटेबल ट्रस्ट कोल्हापूर यांच्या वतीनं मोफत अन्नछत्राचं उद्घाटन केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री तथा रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार रामदासजी आठवले साहेब यांनी केलं. या कार्यक्रमासाठी कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाशजी आबिटकर, आमदार राजेश क्षीरसागर, सामाजिक न्याय विशेष सहाय्य महाराष्ट्र राज्याचे प्रधान सचिव हर्षदीप कांबळे, संशोधन बार्टी पुणेचे सुनील वारे, कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अमोल येडगे, कोल्हापूर जिल्हा सामाजिक न्यायाचे सहाय्यक आयुक्त सचिन साळे, रिपब्लिकन पक्षाचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष अविनाश कांबळे, रिपब्लिकन पक्षाचे महाराष्ट्र राज्य सचिव BK Kamble, राज्य संघटन सचिव प्राध्यापक शहाजी कांबळे, रिपब्लिकन पक्षाचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष अशोक बापू गायकवाड, रिपब्लिकन पक्षाचे सांगलीचे नेते अशोकरावजी कांबळे, रिपब्लिकन पक्षाचे ज्येष्ठ नेते किरण नामे तसेच पदाधिकारी उपस्थित होते. विनोद चिंगे, कुंभोज.